नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. केंद्र सरकारनं कांदा निर्यातीवरील 20% शुल्क काढलंय. याचा लगेच परिणाम बाजारावर दिसून आला. आज शनिवारच्या तुलनेत कांद्याच्या भावात 100 ते 150 रुपयांच्या दरम्यान सुधारणा दिसून आली आहे. कांद्याचा सरासरी भाव बहुतांशी बाजारांमध्ये 1200 ते 1500 रुपयांच्या दरम्यान दिसला होता, तर चांगल्या मालाचे भाव 1800 रुपयांपर्यंत देखील पाहायला मिळाले. दुसरीकडे बाजारात कांद्याची आवक वाढते. एप्रिल महिन्यात मोठ्या प्रमाणात उन्हाळ कांद्याची आवक बाजारात येईल, आवकेचा दबाव वाढेल. त्याही परिस्थितीमध्ये सध्याच्या दरामध्ये काहीसे चढ उतार सोडले तर दर पातळी स्थिर दिसू शकते, असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता शनिवारी केंद्र सरकारनं कांद्यावरचं 20% निर्यात शुल्क काढलंय. या निर्यात शुल्कावरून आपल्या राज्याच्या विधिमंडळामध्ये देखील काहीशी चर्चा होताना दिसून आली आहे. केंद्र सरकारनं कांदा निर्यातीवरचं शुल्क काढल्यामुळं राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांनी केंद्राचं अभिनंदन केलं. मंत्री रावल म्हणाले की राज्य सरकारनं पाठपुरावा केला, त्यामुळं केंद्रानं आधी निर्यातबंदी काढली. निर्यातबंदी काढून $550 प्रति टन किमान निर्यात मूल्य आणि 40% निर्यात शुल्क लावलं. त्यानंतर किमान निर्यात मूल्य काढलं आणि 20% निर्यात शुल्क लावलं. आता हे 20% निर्यात शुल्क देखील केंद्रानं काढलं आहे. यामुळं राज्यातील शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. केंद्रानं शेतकऱ्यांच्या हितासाठी हा निर्णय घेतला, त्यामुळं मी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्यासह मंत्रिमंडळाचं अभिनंदन करतो, असं मंत्री रावल म्हणाले. पण विरोधकांनी मंत्री रावल यांच्या या निवेदनाला विरोध केला. काँग्रेसचे नेते नाना पटोले म्हणाले की तुम्ही आता केंद्राचं अभिनंदन करता, पण जेव्हा केंद्रानं कांदा निर्यातीवर बंदी घातली होती आणि निर्यात शुल्क लावलं होतं तेव्हा तुम्ही सभागृहात प्रस्ताव आणून निषेध का केला नाही? केंद्राच्या धोरणामुळे शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं ते कोण भरून देणार? या नुकसानीची माहिती तुम्ही का देत नाही, असा प्रश्न पटोले यांनी उपस्थित केला. काँग्रेसचेच नेते विजय वडेट्टीवार यांनी पटोले यांच्या मुद्द्याला पाठिंबा देत सरकारला धारेवर धरलं होतं. थोडक्यात केंद्र सरकारच्या या निर्णयावरून आपल्या विधिमंडळामध्ये आपल्याला काहीसं वातावरण गरम होताना पाहायला मिळालं. सरकारने कांद्यावरील निर्यात शुल्क काढल्याच्या निर्णयाचं स्वागत होतंय, मात्र दुसरीकडे सरकारने हा निर्णय घेण्यास उशीर केल्याचाही आरोप केला जातोय. सरकारनं कांदा निर्यात शुल्क काढण्याचा निर्णय जर 2 महिने आधी घेतला असता तर शेतकऱ्यांचं एवढं नुकसान झालं नसतं, असं काही शेतकऱ्यांनी सांगितलं. केंद्र सरकारनं डिसेंबर 2023मध्ये कांदा निर्यात बंदी केली होती. त्यानंतर मे 2024मध्ये निर्यातबंदी मागे घेऊन निर्यातीवर $550 प्रति टन किमान निर्यात मूल्य आणि 40% निर्यात शुल्क लावलं होतं. त्यानंतर सप्टेंबर 2024मध्ये किमान निर्यात मूल्य काढलं आणि निर्यात शुल्कही 20% कमी केलं होतं, म्हणजेच निर्यातीवर 20% शुल्क कायम ठेवलं होतं. त्यानंतर मात्र बाजारामध्ये खरीप कांद्याची आवक वाढत असताना दरात नरमाई येत गेली. डिसेंबर आणि जानेवारी महिन्यात दरातील घट जास्त होती. कांदा बाजारात 25 रुपयांच्या खाली आल्यानंतर शेतकरी, व्यापारी आणि निर्यातदारांनी डिसेंबर महिन्यापासूनच निर्यात शुल्क काढण्याची मागणी केली होती, कारण बाजारात लाल कांद्याची आवक जास्त होती आणि पुढे उन्हाळा कांदा येणार होता. दरावर दबाव येऊन दर कमी होतील ही शक्यता गृहीत धरूनच ही मागणी केली जात होती. पण सरकारनं त्यावेळी या मागणीकडे दुर्लक्ष केलं. मागील महिनाभरात दरातील घसरण कायमच आहे. बाजारातील लाल कांदा आणि रब्बी कांदा विक्रीसाठी येत गेला आणि दर 1500 रुपयांच्या आत आले.
मागील 2 आठवड्यांपासून बाजारभाव 1100 ते 1500 रुपयांच्या दरम्यान दिसून येत आहेत. यातून उत्पादन खर्च देखील भरून निघत नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये रोष निर्माण झाला होता. आता केंद्रानं निर्यातीवरचं शुल्क काढलंय, पण तोपर्यंत भाव तर पडले आहेत. केंद्रानं हाच निर्णय 2 महिन्यांच्या आधी घेतला असता तर दर या पातळीपर्यंत पडले नसते, कांदा पातळी स्थिर होण्यास मदत झाली असती, असं काही निर्यातदारांचं देखील म्हणणं आहे. आता सरकारच्या निर्णयाचा बाजाराला आधार आत्ताही मिळेल, पण आवकेचा दबाव असेल. उन्हाळ कांद्याची आवक बाजारात वाढत जाणार आहे. सध्या तर लाल कांदा आणि उन्हाळ कांदा बाजारात विक्रीसाठी येतोय. याचा दबाव दरावर दिसेलच. एप्रिल महिन्यात कांदा दर याच पातळीदरम्यान राहू शकतात. सध्या महाराष्ट्र, राजस्थान, पश्चिम बंगाल, गुजरात, कर्नाटक या राज्यांसोबत जे महत्त्वाचे कांदा उत्पादक राज्य आहे, सगळ्याच राज्यांमध्ये कांद्याची आवक सुरू झाली आहे. त्यामुळे आवकेचा दबाव राहून 1100 ते 1500 रुपयांच्या दरम्यान मार्केट दिसू शकतं. या परिस्थितीत शेतकऱ्यांनी कांद्याची विक्री गरजेप्रमाणे तसंच मार्केटकडे पाहून करावी असं आवाहन अभ्यासकांनी केलेलं आहे. थोडक्यात काय तर केंद्र सरकारनं कांद्यावरचं निर्यात शुल्क काढलं, याचा परिणाम मार्केटला म्हणजे याचा आधार मार्केटला तसा मिळतोच आहे. परंतु जर हा निर्णय आधीच घेतला असता तर मार्केट या पातळीपर्यंत पडलं नसतं, असा एकूणच सूर बाजारामध्ये दिसून येतोय. आता एप्रिल महिन्यामध्ये कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात होतच असते, दरवर्षी आपल्याला अनुभव असतो. परंतु या परिस्थितीमध्ये देखील मार्केट सध्याच्या पातळीच्या दरम्यान कमी अधिक प्रमाणामध्ये आपल्याला दिसू शकतं असा तरी तात्पुरता अंदाज आहे. नेमकं एप्रिल महिन्यामधली आवक कशी राहील, त्यावेळी दर पातळी कशी कशी बदलत जाईल, त्यावेळी अभ्यासकांचे अंदाज काय असतील याची माहिती आपण त्यावेळी पाहूयाच. आता एकूणच आपल्या आसपासच्या बाजारामध्ये कांद्याला काय रेट मिळतोय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.